बघा, पण हे समजून घेतलं पाहिजे असं का झालं, कारण का वानाडोंगरी नगर परिषदची आता निवडणूक आहे आणि मागील 11 वर्षापासून ऑलमोस्ट आता 11, पुढच्या महिन्यात मला 11 वर्ष म्हणून आमदार म्हणून लोकांची सेवा करण्याची संधी लोकांच्या आशीर्वादामुळे भेटली आहे. या 11 वर्षामध्ये वानाडोंगरी नगर परिषदमध्ये जवळपास 400-500 कोटीचे कामं झाले आहेत. अपोनंट जे आहे, आपले जे विरोधक आहे, ते डेव्हलपमेंटवर कधीच बोलणार नाही, कारण का त्यांना माहीत आहे त्यांच्याही पक्षाचे जे आदरणीय बंगसाहेब आहे, हे 15 वर्ष तिथले आमदार होते, मंत्रीपद त्यांनी भोगवलं, त्यांनी स्वतःच्या सुतगिरणीच्या बाहेरचा रस्ता ते करू शकले नाही, तर बाकीचं तर सोडा, डेव्हलपमेंटवर काही लक्ष नाही. आदरणीय घोडमारे साहेब हे 5 वर्ष आमदार म्हणून काम केलं, किती डेव्हलपमेंटचे कामं केले हे आपण बघून घेतलं पाहिजे. आणि हे जे आहे घर क्रमांक 1, 2 मध्ये 100 100 200 200 याच्यामध्ये एकही प्रशासकीय बाब आहे, पण जेवढा माझा अभ्यास आहे आता त्या वानाडोंगरीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणे अतिक्रमण झालेलं आहे. अतिक्रमणाच्या घरामध्ये घर नंबर नसतात, काही लोकांना घर क्रमांक माहीत नसतं तर ते काही टाकून देतात. आणि ही शेवटी प्रशासकीय बाब आहे, हे काही आम्ही करतो असं नाही आहे. आणि जो कम्प्युटर ऑपरेटर आहे त्याला हे पोर्टलवर अपलोड करायचं असतं. पोर्टलवर अपलोड करताना प्रत्येक फील्ड म्हणजे प्रत्येक कॉलम हा भरला पाहिजे आणि भरला पाहिजे म्हणून समजा तिथं घर क्रमांक नसेल तर होऊ शकतं त्या कम्प्युटर ऑपरेटरनी 1 नंबर दाबला, 2 नंबर दाबला, तर हे प्रशासकीय बाब आहे. दुसरं, आज सकाळी एक माझी प्रेस कॉन्फरन्स झाली, भरपूर पत्रकार बंधू आले होते. मी त्यांना सगळ्यांना विनंती केली, त्याच्यातले भरपूर लोक जाऊन शहानिशा केली, ते 200 लोकांशी भेटले, त्यांनी सांगितलं की आम्ही इथे 10-10, 15-15, 20-20 वर्षापासून राहतोय. आता आपण त्याचं समजा 200 लोकांची यादी अगर तपासली तर त्याच्यामध्ये BLO जो असतो, जो एक प्रमुख व्यक्ती म्हणून आपण त्याला समजतो निवडणुकीमध्ये, त्या तिथल्या BLOचं नाव आहे. एक माजी ग्रामपंचायत सदस्य जो तिथनं निवडून आला त्याचंही नाव आहे. त्यांचं म्हणणं आहे की साहेब आले जरा, आणि म्हणून ही सगळी खोटी बातमी आहे. हे आदरणीय राहुल गांधी जे फेक नेरेटिव्ह करतात त्याचप्रमाणे हे सगळं फेक नेरेटिव्ह आहे.
डिनाय करते याला?
100%, 100.